मनोज जरांगे पाटील जिंकलेत का जिंकले नाहीत? maratha समाजाला आरक्षण मिळालंय का मिळालं नाही? मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालंय का यशस्वी झालं नाही? सरकारनं maratha समाजाच्या हातामध्ये पुन्हा एकदा पूर्वीचाच जी आर दिलाय की नव्या जी आर मध्ये मराठ्यांच्या हितासाठी काही घडलंय? यावर राज्यभरामध्ये चर्चा चालू आहे, राज्यभरामध्ये चर्चा चालू आहे आणि अनेक मान्यवर अनेक मान्यवर की जरांगे पाटलांना काहीच मिळालं नाही, हे आंदोलन जरांगे पाटलांनीच मॅनेज करून मागं घेतलं किंवा मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी maratha समाजाची पुन्हा बोळवण केली, पुन्हा फसवलं, अशा अनेक गोष्टी सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. मला एक सातत्याने एका प्रश्नावर आपल्या सर्वांचं लक्ष वेधून घ्यावं असं मला स्वतःला वाटतं. त्यावर तुमची काय मत आहे ते तुम्ही कमेंट करणार आहात, तुमच्या भावना तुम्ही व्यक्त करण्याचा तुम्हाला पूर्णपणाने अधिकार आहे. जर मनोज जरांगे पाटील फसलेच असतील, maratha समाजाच्या हातामध्ये काहीच मिळालं नसेल तर obc चं आंदोलन का सुरू झालंय या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. साधा प्रश्न आहे का नाही? फार काही डोकं लावायची आवश्यकता आहे का? जर मनोज जरांगे पाटलांच्या हातामध्ये काही मिळालं नसेल किंवा हा जो जी आर आता दिला राज्य शासनानं राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीने मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या मान्य केला आणि दादांनी सुद्धा मुंबईमध्ये आझाद मैदानावर जिंकलो रे भावानो अशा पद्धतीची आरोळी ठोकली आणि गुलाल उधळला, या गोष्टी जर खोट्या असतील किंवा खरंच मराठ्यांना आता obc मध्ये संधी मिळणार नसेल, maratha समाज obc मध्ये गेलाच नसेल, maratha समाजाला obc चे प्रमाणपत्र मिळणारच नसतील, maratha समाजाला राजकीय आरक्षण मिळणारच नसेल, maratha समाजाला शैक्षणिक किंवा इतर सगळ्या ज्या obc च्या सवलती आहेत त्या जर मिळणारच नसतील तर हाके नावाचे, laxmanhake नावाचे जे काय काय म्हणायचं आपण त्याला, युवा नेते आहेत, फडणवीसांचे खास चाहते, हे का आरडाओरडा करतायत? हे का सध्या बैठका घेतायत? हे का सध्या रॅली काढतायत? obc महासंघ, देशाचा मोठा obc महासंघ किंवा obc चे नेते हे सातत्याने आता obc आता एक प्रचंड मोठं आंदोलन उभं करणार आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारने हा जी आर मागं घ्यावा, हा जी आर मागं घेतलाच पाहिजे अशा पद्धतीचा दबाव आता सरकारवर आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, अशा घोषणा करतायत. या कशासाठी करतायत बाबा?
मनोज जरांगे पाटलाच्या हातामध्ये काही मिळालंच नसेल किंवा या जी आर न obc चं काही नुकसान झालंच नसेल किंवा maratha या जी आर मुळे obc मध्ये आलाच नसेल, हैदराबाद गॅझेटचा काही उपयोग झालाच नसेल, तर का तुम्ही तुमचा वेळ, पैसा, तुमची जी क्रयशक्ती वगैरे आहे ते का खर्च करताय? कशासाठी बैठका घेताय? कशासाठी आंदोलन करताय? कशासाठी भाषण करताय? काय तुम्हाला यामधून काय सिद्ध करायचं आहे? obc नेत्यांना यामधून नेमकं काय सिद्ध करायचंय? आपल्याला आठवत असेल, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणाने सांगितलंय की obc च्या आरक्षणाला मी धक्का लावलेला नाही, किंवा राज्याच्या दुसरे जे मंत्री आहेत त्यांनीही सांगितलंय की आम्ही obc च्या आरक्षणाला अजिबात धक्का लावलेला नाही. मग आता देवेंद्र फडणवीस सांगतायत की मी अजिबात धक्का लावला नाही, तर मग laxmanhake एवढे बेचैन काय आहेत? त्यांची काय नेमकी तळमळ आहे? किंवा देवेंद्र फडणवीसांपेक्षा laxmanhakeंना यातलं काही फार कळलंय का, किंवा obc नेत्यांना फार कळलंय का, असा प्रश्न सध्या उपस्थित होतो. आणि मग हे नेमकं काय चालू आहे अशी जेव्हा चर्चा होते तेव्हा अनेक विद्वान या क्षेत्रामधले किंवा राज्यामधले जे अभ्यासू माणसं आहेत ते म्हणतात की मनोज जरांगे पाटील हे यशस्वी ठरलेलेच आहेत. अनेकांचं असं मत आहे, अनेकांचं असं मत आहे. आणि एका गावामध्ये जर एका व्यक्तीला obc प्रमाणपत्र हैदराबाद गॅझेटियरच्या आधाराने मिळालं तर ते संपूर्ण गाव obc मध्ये आल्याशिवाय राहणार नाही. मनोज जरांगे पाटील किती शिकले, त्यांचं शिक्षण काय आहे, यापेक्षा त्यांनी जो मुद्दा लावून धरला आणि आपल्या पदरात जी महत्वाची मागणी मंजूर करून घेतली त्या मागणीचा maratha समाजाला मोठा फायदा होणार आहे, मोठा फायदा होणार आहे. भले मनोज जरांगे पाटलांचेच काही maratha नेते मनोज जरांगे पाटलांना काहीच मिळालं नाही असे म्हणत असले तरी मला वाटतं, मला स्वतःला वाटतं, जेव्हा मी डोळसपणे या सगळ्या प्रकाराकडे बघतो, मला असं वाटतं की एका गावामध्ये जर एका व्यक्तीला जर ते प्रमाणपत्र मिळालं तर आपोआपच आपोआपच वंशावळीच्या आधारे असेल किंवा सगळ्या सोयऱ्याच्या आधारे असेल किंवा नात्या गोत्याच्या आधारे असेल, पूर्ण गावाला obc सर्टिफिकेट भविष्यात मिळेल. आणि वर्षभरामध्ये, एक दोन वर्षामध्ये महा मराठवाड्यातला, खास करून मराठवाड्यातला तर संपूर्ण obc समाज, maratha समाज हा obc त गेलाच आहे असंही अनेकांचा दावा आहे, अनेकांचं मत आहे. आणि हे खरं असेल तर मग laxmanhakeंची मागणी, laxmanhakeंचं आंदोलन, obc नेत्यांचं आंदोलन हे खरं आहे असं आपल्याला मानायचं. आणि जर मग देवेंद्र फडणवीसांचं खरं मानायचं की मी obc च्या आरक्षणाला धक्काच लावला नाही किंवा लागणार नाही, याचं काढून त्यांना देणारच नाही, ही जी काही राज्याच्या सरकारची भूमिका आहे, राज्याच्या सरकारची घोषणा आहे, ती जर खरी असेल तर मग obc चं हे आंदोलन एक नौटंकी आहे का? एक बनावट, केवळ केवळ एक प्रकारच्या राजकारणाचा भाग म्हणून भारतीय जनता पार्टी या लोकांना उचकवून आंदोलन करायला लावतेय का? किंवा या आंदोलनामध्ये आता जे लोक आहेत हे सगळे देवेंद्र फडणवीसांचे सहकारी आहेत किंवा समर्थक आहेत पूर्णपणाने. लक्ष्मण हाकेचंच उदाहरण घ्या ना, बाकी सोडा सगळ्या. हे देवेंद्र फडणवीसांचा एकमेव अगदी समर्थक नेता आहे, भारतीय जनता पार्टीचा समर्थक नेता आहे. मग देवेंद्र फडणवीसांचा हा समर्थक, भारतीय जनता पार्टीचा हा समर्थक का आंदोलन करतोय? हा एक महत्वाचा मुद्दा आहे की नाही मित्रांनो? तुम्ही विचार करा. कधी कधी कागदापेक्षा, कधी कधी गणितापेक्षा, कधी कधी अतिहुशारीपेक्षा, कधी कधी कायद्यापेक्षा सुद्धा सामान्य बुद्धी नावाचा एक प्रकार असतो. सामान्य बुद्धी. आणि सामान्य बुद्धी असं सांगते की maratha जिंकला आहे, मराठ्याच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. आज देवेंद्र फडणवीस कितीही अगदी जोरदारपणे घोषणा करत असतील की मी obc च्या आरक्षणाला धक्का लावलेला नाही, तर देवेंद्र फडणवीस हे obc समाजाची फार मोठी फसगत करतायत. लक्षात ठेवा, दोन दिवसापूर्वी ज्या दिवशी आपल्या बाप्पांचं गणपती बाप्पांचं विसर्जनाचा जो दिवस होता त्या दिवशी तर तुम्ही आपल्या महाराष्ट्रातली वर्तमानपत्र जर उघडून पाहिली असतील ना, उघडायची पण गरज नव्हती. महाराष्ट्रातल्या जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवरायांच्या त्यांना पुष्पार्पण करत असलेला एक भला मोठा फोटो पहिल्या पानावर झळकत होता. कोण जाहिरात दिली त्याचं नाव नव्हतं, फक्त देवा भाऊ एवढाच त्यावर उल्लेख होता. आणि प्रतिकात्मकरित्या छत्रपती शिवरायांच्या पायावर किंवा छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या समोर देवाभाऊ उभं राहून त्यांना पुष्प अर्पण करणारा फोटो प्रसिद्ध करण्यात आला होता. या पाठीमागची काय भावना आहे की देवेंद्र फडणवीसांनी मराठ्यांना न्याय दिला. देवेंद्र फडणवीसांनी अखेर मराठ्यांचंच ऐकलं. देवेंद्र फडणवीसांनी maratha समाजाची बाजू उचलून धरली. देवेंद्र फडणवीसांनी मनोज जरांगे पाटलांना त्यांच्या मागण्या मान्य केला. देवेंद्र फडणवीसांनी कुठल्याही किमतीमध्ये obc चा विचार केला नाही. भले ते आपल्या भाषणामध्ये राजकारणाचा भाग आहे म्हणून ते obc obc म्हणत असले तरी सुद्धा त्यांनी छत्रपतींच्या पायावर पुष्प अर्पण करून बाकी काही त्या मॅटरमध्ये नव्हतं. आपण सगळ्यांनी ती वर्तमान बऱ्याच मंडळींनी ते पाहिलं असेल, त्या जाहिराती पाहिल्या असेल, किती कोट्यावधीच्या जाहिराती होत्या, कोण दिला होता, त्या विषयात आपल्याला जायचं नाही. परंतु हे कशाचं प्रतीक नेमकं होतं? आणि म्हणून मला व्यक्तिगत मला असं वाटतं किंवा आमच्या टीम मधल्या अनेक विधिज्ञ मंडळींशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, maratha समाजातल्या विधिज्ञ मंडळींशी बोलण्याचा प्रयत्न केला, obc समाजातल्या विधिज्ञ मंडळींशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपण पाहतो की The Ringan लगेच फास्ट एखादं मत व्यक्त करत नाही, दोन दिवस एक दिवस जाऊ देतो, अभ्यास करतं आणि त्या सगळ्यांच्या चर्चेतून मंथनातून ही गोष्ट पुढे येते की maratha जिंकलाय, मराठ्यांना यश मिळाले, obc मध्ये maratha समाजाचा प्रवेश झाला आहेच. आता कोणी कितीही नाकारला झाला नाही म्हणून किंवा राजकारणाचा भाग म्हणून obc आपल्या जवळून जाऊ नये. उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींचा भारतीय जनता पार्टीला, युती सरकारला फटका बसू नये यासाठी भारतीय जनता पार्टीचे लोक आणि भारतीय जनता पार्टीचे खुद्द मुख्यमंत्री जरा म्हणत जरी म्हणत असले की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावला नाही, तर ही गोष्ट खोटीच आहे, ती खोटीच ठरणार आहे. आणि म्हणून आता maratha समाजातली काही मंडळी पेटवली आहे. सध्या बघा, मनोज जरांगे पाटलांच्या आजूबाजूला असलेली काही मंडळी मुद्दाम म्हणून पेटवली आहे, मुद्दाम होऊन या लोकांचं म्हणजे मराठ्यांच्या विरोधात, मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात, या आरक्षणाच्या आरक्षणाच्या जी आरच्या विरोधात बोलायचं काही कारण नाही खरं म्हणजे. परंतु एक वातावरण असं निर्माण करायचं, संभ्रम निर्माण करायचा राज्यामध्ये. सरकार या पाठीमागे संभ्रम निर्माण करतं. मराठ्यांना असं वाटू नये की आपण जिंकलो, ओबीसीला असं वाटू नये की आपल्यातला आपल्या आरक्षणामध्ये मराठ्यांचा आता मोठा हिस्सा पडलेला आहे. सगळाच गोंधळ व्हावा. इकडे मराठ्यांना म्हणायचं की मी सरकार आपलं आहे, तिकडे ओबीसीला सांगायचं की obc हा आमचा डीएनए. अशी फसवा फसवी, अशी लांडी, अशी लबाडी राज्याच्या सरकारच्या प्रमुखाकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून होते. ते काय करणार असतील ते त्यांचा भाग आहे, तो त्यांचा राजकारणाचा भाग आहे. त्यांना निवडणुका जिंकायच्या आहेत, त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती वगैरे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत. त्यासाठी हे असं सगळं बनावट सगळ्या गोष्टी करत असतील, तशा बनावट घोषणा करत असतील. परंतु गोष्ट जी मूळ गोष्ट किंवा सत्य गोष्ट किंवा खरी गोष्ट जर काही असेल तर ती ही आहे की maratha समाजाचा obc मध्ये पूर्णपणे शिरकाव झालेला आहे. भविष्यामध्ये जेव्हा सातारा गॅजेट लागू होईल किंवा बॉम्बे गॅजेट पुढे लागू होईल, ह्या सगळे हे दोन तीन गॅजेटच्या आधारे पश्चिम महाराष्ट्र आणि विद पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण एरिया हा सुद्धा पूर्णपणे obc मध्ये सहभागी होणार आहे. आता या हैदराबाद गॅझेटियरच्या माध्यमातून किंवा यापूर्वीच्या शिंदे समितीच्या माध्यमातून विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा या दोन विभागाचा प्रश्न जवळपास मिटलेला आहे. आता राहिलेले दोन विभाग महत्वाचे, त्याचाही भविष्यामध्ये निश्चितपणाने अं तोही प्रश्न मिटेल. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना दोष देणे, त्यांना काही कळलं नाही म्हणे, ते दबावाखाली त्यांनी आंदोलन मागं घेतलं म्हणे, त्यांनी न्यायालयाच्या आदेशाला घाबरले म्हणे, ह्या सगळ्या गोष्टी काहीही कामाच्या नाहीत. मनोज जो माणूस आयुष्यामध्ये केवळ समाज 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 म्हणून काम करतो, जो माणूस आयुष्यामध्ये आपल्या स्वतःच्या प्राणाचा विचार करत नाही, तो माणूस असा खोटा जी आर घेऊन परत येणार नाही. त्यालाही कळतं, त्यालाही कळलं आणि हे आंदोलन यशस्वी झालंय, आपण जिंकलोय, आपला समाज जिंकलाय, ही भावना जेव्हा मनोज जरांगे पाटलांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली तेव्हा त्यांनी हाक दिले आहे, आपण जिंकलो रे राजे हो. लक्षात आलं? आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.